आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
मुर्तीजापुरात तालुक्यात अंगावर वीज पडून दोन शेतकऱ्यांचा मृत्यू. मूर्तिजापूर तालुक्यातील दोन शेतकऱ्यांचा वीज पडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक अकरा रोजी सायंकाळी सहा ते साडेसहाच्या सुमारास खापरवाडा व टिपटाळा इथं घडली आहे. मूर्तिजापूर शहरासह तालुक्यात मंगळवार दुपारपासूनच वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटात पाऊस झाला. यावेळी मूर्तिजापूर तालुक्यातील खापरवाडा येथील शुभम राजेंद्र टापरे वयवर्ष सत्तावीस व टिपटाळा येथील शालिग्राम शिवराम डोंगरे वयवर्ष पासष्ट हे आपल्या शेतात काम करत असताना अचानक त्यांच्यावर वीज पडल्याने जागीच मृत्यू झाला. दरम्यान मूर्तिजापूर तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे काही झाडे उन्मळून पडली तर काही झाडांचे पडझड झाल्यामुळे ग्रामीण भागातील रस्त्यांवर मोठा वाहतुकीस अडथळा निर्माण झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी शेतात धाव घेतली तर पुढील उत्तरीय तपासणीकरता मृतदेह श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय येथे ठेवण्यात आला असून घटनेचा पुढील तपास मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक कैलास भगत यांच्या मार्गदर्शनात मूर्तिजापूर ग्रामीण पोलीस करत आहेत.